नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, कॅनरा बँकमध्ये जागा निघालेल्या आहेत. 1000+ या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फीज आकारलेली नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर या ठिकाणी ट्रेनी या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती या पोस्ट असणार आहेत, पण तरी पण या ठिकाणी सॅलरी खूप चांगली दिली जाणार आहे. या ठिकाणी 20,000 रुपये तुम्हाला पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह असणार आहे. आणि मुख्य म्हणजे जॉब लोकेशन तुमच्या जिल्ह्यातच असणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. रिसेंटली ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि ज्यांना बँकिंग क्षेत्रामध्ये जायचं आहे, तर अशा लोकांनी या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नाहीये. त्याचबरोबर कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, कोणकोणते जिल्हे असणार आहेत, त्याचबरोबर ऍप्लिकेशन फीज कशी असणार आहे, कोणत्या साईटवरून अप्लाय करायचं आहे, एलिजिबल क्रायटेरिया काय आहे, एज लिमिट काय असणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्यात जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशनला पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला बघूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, या ठिकाणी या ज्या जागा निघालेल्या आहेत, कॅनरा बँक मध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुमच्या जिल्ह्यात आणि तुमच्या तालुक्यात तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी मिळत आहे. ट्रेनी या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. 20,000 या ठिकाणी प्रति महिना या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे, प्लस या ठिकाणी इन्सेंटिव्ह सुद्धा दिले जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ऍप्लिकेशन फीस कोणतीही आकारलेली नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षणाचा जो क्रायटेरिया दिलेला आहे, कोणत्याही शाखेतून जर तुमची पदवी झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे 28 जानेवारी 2025 पासून. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 7 फेब्रुवारी 2025. या ठिकाणी निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, तर मुलाखत घेतली जाणार आहे, प्लस या ठिकाणी तुमची ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली जाणार आहे. तर या ठिकाणी हा जॉब हा पूर्णपणे कंत्राटी पद्धतीचा असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या PDF मध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे. तर डेजिग्नेशन काय असणार आहे, पोझिशन काय असणार आहे, तर ट्रेनी या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते कामं करायचे आहेत या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, 0 to 2 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत.
त्याचबरोबर सॅलरी मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 20,000 पर मंथ तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. क्वालिफिकेशन या ठिकाणी एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी लोकेशन कोणकोणते असणार आहेत ते आता आपण या ठिकाणी बघणार आहे. मुंबई आहे, मुंबईमध्ये ठाणे, नवी मुंबई, त्याचबरोबर पुणे, नागपूर, नाशिक या ठिकाणी ते दिलेले आहेत. ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ईमेल ID mention करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी लोकेशन मेन्शन करायचं आहे. कॅन्डिडेट नेम, तुमचं नाव, फादर नेम, मदर नेम या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. रेस्पॉन्डन्स ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. Pin code, permanent address, pin code, email ID आणि मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. डेट ऑफ बर्थ, एज तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्याचबरोबर जेंडर या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्याचबरोबर religion, nationality, marital status, category, तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आहात ते तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरी मेन्शन करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं कुठल्या कॅटेगरीमधून मेन्शन, तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आहात तर तुम्हाला या ठिकाणी सब कास्ट, कास्ट जे काय असेल ते या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला अपलोड कास्ट सर्टिफिकेट, तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे हे या ठिकाणी अपलोड करायचं आहे. नेटिव्ह प्लेस मेन्शन करायचं आहे. तुमचा तालुका या ठिकाणी, डिस्ट्रिक्ट आणि स्टेट, मदर टंग काय आहे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. आणि कम्प्युटर नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी एस करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. तर अशा खूप सोप्या पद्धतीने या ठिकाणी हा गुगल फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.